देशात बांगलादेशी घुसखोरींचं संकट दिवसेंदिवस वाढत चाललंय, पण आता मुंबई पोलिसांनी यावर मोठा आघात केलाय. घाटकोपर पोलिसांनी पुन्हा एकदा कडक कारवाई करत 10 बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलंय, ज्यात 2 अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्वजण mumbai आणि नवी मुंबईच्या वेगवेगळ्या भागांमध्ये राहत होते. गेल्या काही महिन्यांपासून यांच्यावर पोलिसांचं बारकाईनं निरीक्षण होतं. परिमंडळ 7 चे पोलीस उपायुक्त राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली आणि घाटकोपर पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखा निरीक्षक रेवणसिद्धी ठेंगले यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. सर्वांना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि तपासात हे स्पष्ट झालं की हे सर्व घुसखोर कोणत्याही वैध कागदपत्राशिवाय भारतात राहत होते. यांच्या विरुद्ध पासपोर्ट कायदा आणि फॉरेनर्स ऍक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांना बांगलादेशात परत पाठविण्याची तयारी सुरू आहे. पोलीस तपासात हेही समोर आलंय की काही जणांकडे बनावट आधार कार्ड आणि पॅन कार्ड सारखी कागदपत्र देखील होती आणि आता याच प्रकरणाची चौकशी गुप्तचर यंत्रणा करत आहे. मुंबई पोलिसांची ही कारवाई अगदी योग्य वेळी झाली आहे, कारण शहरात अवैध परदेशी नागरिकांची संख्या चिंताजनक पातळीवर पोहोचली आहे. प्रशासनाने आता झिरो टॉलरन्स पॉलिसी स्वीकारली असून अशा घुसखोरांविरुद्ध कोणतीही दया दाखविली जाणार नाही, डीसीपी राकेश ओला यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय. मुंबईत कोणत्याही अवैध परदेशी नागरिकाला सोडलं जाणार नाही. सर्वांना कायदेशीर प्रक्रियेअंतर्गत त्यांच्या देशात परत पाठवलं जाईल.